उपमुख्यमंत्री अध्यक्ष महोदय आराध्य दैवत दे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन आणि विधानसभेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांचं पुन्हा बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो देवेंद्रजी म्हणाले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन ते पुन्हा आले त्यांचे अभिनंदन त्यांनी आपला शब्द पूर्ण केला आणि पण अध्यक्ष महोदय काय म्हणाले नव्हते मगाशी आपणही उल्लेख केला मी पुन्हा येईन पण ते पुन्हा आले आणि याचा आनंद सर्वांनाच आहे गेल्या अडीच वर्षात त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे मी देखील त्यावेळेस सभागृहात म्हणालो ते होतो तेव्हा दादा आम्ही दोघंच होतो आम्ही म्हणालो आम्ही दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणून नाही तर मी शेती करायला जाईल आणि तोही शब्द आम्ही पूर्ण केला आणि त्यानंतर दादा आले त्यामुळे त्याच्यामध्ये बोनस आलाय दोनशे आम्ही सदतीत झालो आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेवटी हे जनता जनार्दनावर असत लोकशाहीमध्ये आपण महायुतीला प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेने यश दिलं आणि विकासाचं आणि प्रगतीचं नव पर्व या ठिकाणी सुरू झालेलं आहे गेल्या वेळी बघितलं बाग सभागृहामध्ये तसं विरोधी पक्ष चांगल्या कामाला मला सपोर्ट जिथे काही सरकार चुकेल तिथे कान धरण्याचा अधिकार परंतु ते सगळंच काही अस्तित्वहीन होतं आणि यावेळेस तर विरोधी पक्ष नेत्यापदापर्यंत म्हणजे संख्या लागते ना विरोधी पक्ष ने विरोधी बाकावाची संख्या चिंताजनक आहे असं व्हायला नको होतं अध्यक्षांचा अधिकार येतो अध्यक्ष त्याच्यावर अभ्यास करतील आणि अशाच काळामध्ये विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर पुन्हा आलेली आहे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं राहुलजी अत्यश अतिशय अत्यंत सक्षम समतोल आणि समन्यायी भूमिका घेऊन काम करणारे आहेत ते कुणावरही अन्याय करणार नाहीत नाना याची खात्री बाळगा गेल्या वेळेस म्हणाला होता की डाव्या बाजूची जास्ती काळजी घ्या त्यावेळेस जनतेने डाव्या बाजूची जास्ती काळजी घेतलेली <laughs> आहे त्यामुळे आणि अध्यक्षता आता घेणारच कारण मग सांगितलं एकदम सूक्ष्मपणे आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे अरे अध्यक्ष महोदय ते करतील ते कुणावरही अन्याय करण्यात नाहीत याची खात्री बाळगा सर्वात तरुण अध्यक्ष हा विक्रम राहुल नार्वेकरजींनी गेल्या वेळेसच तोडलेला आहे आणि सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान आपण पटकावला आणि मगाशी त्याची उदाहरणं मुख्यमंत्री यांनी सांगितली पण बाळासाहेब भारदे यांना तो मान मिळाला होता आणि राहुल नार्वेकर हे दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले हा दैदीप्यमान इतिहास सुवर्ण लिहिला जाईल काही गोष्टी बऱ्याचशा गेल्या अडीच वर्षामधल्या मी देखील यापूर्वी देखील म्हणालो की अनेक निर्णय अनेक विकासाची कामं विकासाचं पर्व वेगवान गतिमान विकास त्याचबरोबर लोककल्याणकारी योजना हे कमी वेळा वेळामध्ये जास्तीचं काम जास्तीचे निर्णय लोकहिताचे लोकाभिमुख घेण्याचं काम आम्ही केलं हे देखील ऐतिहासिक आहे अध्यक्ष महोदय गेल्या वेळेस आपल्या समोर कोणीतरी उमेदवार उभा होता अध्यक्षपदासाठी कोण होत राजन साळवी राजन साळवी होते पण यंदा राजन साळवींना मतदारांनीच घरी बसवल्यामुळे दुसरं कोणी तुमच्या समोर उभा राहायला तयार नाही आणि त्या नाना बरोबर ना, ना आणि त्यामुळे म्हणून मी म्हणून मी आपले नाना पटोलेंचा आभार मानतो कारण आपण अध्यक्षपद नार्वेकरांसाठी रिक्त केलं आणि तिथून गाडी सुरू झाली पती गाडी अशीच आणि याचा क्रे क्रेडिट तुम्हालाच आहे किती काय नाही म्हटलं तरी तुम्हाला क्रेडिट आहे आणि खरं ते खरं मानणारे आम्ही लोक आहोत बाळासाहेबांची शिकवण आहे आणि त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहेत मीडिया समोर काय बोलत असतील ते ठीक आहे ते जाऊ द्या पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे अरे सुरुवात कुठून झाली ते सांगाल नको सुरुवात करते प्यार आणि कर त्यामुळे सुरुवात कुठून झाली आम्ही कसं आहे मूळ विसरत नाही मूळ विसरला की तो त्यामुळे आणि मगाशी कोणीतरी सांगितलं राहुलजी साताऱ्याचे जावही आहेत सातारा माझा जिल्हा आहे आणि माझी जन्मभूमी आहे त्यामुळे मला जिवाळा आहे त्या साताऱ्याबद्दल दोन हजार बावीसमध्ये राहुलजी अध्यक्ष म्हणून आपण काम केलं आणि त्यावेळेस तो कसोटीचा काळ होता सुप्रीम कोर्टाने आपल्यावर महत्वाची जबाबदारी टाकली होती आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी टॉपचे वकील इकडे यायचे काय काय या सर्व कायद्याचा किस काढायचे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याही वेळेत आपण अत्यंत सखोल अभ्यास करून सचोटीने आणि शांतपणे निर्णय दिला कितीही दबाव आणला तरी सुद्धा आपण तोल ढळून न दिला संयम आपण ठेवला आणि न्यायाचा काटा चुकीच्या बाजूला झुकत नाही हे दाखवून दिलं आणि तो आपण घेतलेला निर्णय तो योग्यच होता कारण आता झालेल्या निवडणुकांमध्ये देखील जनतेने तोच न्याय दिला आपण दिलेल्या न्यायातला अनुसरून आणि हे निवडणूक निकालामध्ये स्पष्ट झालंय शिवसेना कुणाची त्याच्यावर आरोप प्रत्यारोप मला आठवत आहे अडीच वर्ष एकही दिवस आरो आरो। असा नव्हता की सातत्याने पायरीवर बसून आरोपाच्या फैरी झडायच्या कामकाजामध्ये सहभाग नाही आणि फक्त आरोप आणि आरोप असा एकही दिवस गेला नाही हा आणि म्हणून खऱ्या अर्थाने राहुलजींच्या आम्ही त्याला काही लक्ष दिलं नाही ना आम्ही काम केलं करत राहिलो मी नेहमी सांगायचो आम्ही काम करणारे लोक का आहोत आम्ही अगोदर दोघं होतो नंतर अजितदादा आले तिन्ही शिफ्टमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन काम चालू झालं आणि काम एवढं वेगाने झालं आणि एवढे निर्णय गतिमान झाले की या निवडणुकीमध्ये जनतेने नेहमी आम्ही सांगायचो या निवडणुकीत जनता कामाची पोचपावती देईल मग त्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील लाडके शेतकरी असतील सर्व घटक या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम अध्यक्ष महोदय आम्ही केलं आणि आपण देखील रामशास्त्री प्रभुने भाण्याचा विजय आहे असं म्हणजे आपण देखील अगदी रामशास्त्री प्रभुने यांच्या प्रमाणे काम केलं आणि त्यावेळेस आपण निर्णय दिला आणि काही लोकांनी तर वकील तर आले पण काही लोकांनी एवढे आरोप केले आपल्यावर काही त्यातले प्रवक्ते होते काही विश्व प्रवक्ते होते काही कुठले कुठले होते काही भोंगे होते सगळ्यांनीच आरोप केले आणि तरी सुद्धा आपण संयम ठेवला आपण कोणाला घाबरला नाहीत म्हणून मी एकच सांगतो कर नाही त्याला डर त्याला नाही डर कर नाही त्याला नाही डर उसका नाम राहुल नार्वेकर आठवले साहेबांची माझी युती झाली आता आणि खरं म्हणजे जयंतराव आहेत तर आता मजा आहे काय जयंतराव बघा बाळासाहेब थोरा पृथ्वीवर बाबा गेले नाही दिसत सभागृहाच्या नाना वाचले दोनशे आठ नाही खरं म्हणजे बघा आता ई एम घोटाळा असता तो तुम्ही इथे नसताना तुम्ही एकदा वर आरोप केले शपथ घेणार नाही अरे बाबा तुम्ही काय करता तुमच्याबद्दल चांगला बोलतोय अभिनंदन तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का नाना ना ना कसं आहे माहिती आहे का याच्यामध्ये ना इ बघा काय आहे तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता लोकांची दिशाभूल कर होते तुम्ही करत नाही तुम्ही करता असं मी नाही म्हणत परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होते की नाही आता बघा म्हणाले काल एकोणऐंशी लाख मतं मिळाली शिवसेनेला त्यांचे आले सत्तावन्न हजार सत्तावन्न आमदार आणि काँग्रेसला मिळाली ऐंशी हजार त्यां ऐंशी लाख त्यांना मिळाले सोळा आता मी सांगतो बघा याच्यामध्ये मग नंतर बोलू का त्याच्यावर भाषण नंतर, नंतर. हो। आणि म्हणून तुम्हाला सांगतो लोकसभेला ना ना लोकसभेला त्र्याहत्तर लाख चौऱ्यात् सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर म मतं मिळाली आम्हाला किती स त्र्याहत्तर लाख आणि